देशात आणि राज्यात वेगवेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू. जयंत पाटील. अलीकडे वेगवेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झाली आहे. आपल्या समाजातील आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणं ही पद्धत सुरू झाली, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. अशा व्यक्तीला समाज डोक्यावर घेतो आणि ती व्यक्ती समाजाचा नेता होतो, हे दुर्दैवाने या देशात पाहायला मिळतं आहे, अशी खंत देखील आमदार जयंत पाटलांनी व्यक्त करत आणि महाराष्ट्रात जाती जातीमध्ये द्वेष पसरत असल्याचं मत देखील जयंत पाटलांनी व्यक्त केले. तसेच नाना फडणवीस यांनी सगळ्यांना एकत्र करत ब्रिटिशांविरोधात लढाई केली. हा देशातला सगळ्यात मोठा इतिहास महाराष्ट्राचा आहे, असा इतिहास अन्य राज्याचा नाही. त्यामुळे महाराष्ट्राचा माणूस सांगू शकतो की या देशावर आम्ही राज्य केलंय, असं मत देखील जयंत पाटील यांनी व्यक्त केलंय. ते SANGLI च्या मिरज येथे ब्राह्मण समाजाच्या वतीनं आयोजित सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते. या समारंभाला भाजपाचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह भाजपाचे जिल्ह्यातील आमदार उपस्थित होते.
पुढं काय झालं काय नाही आपल्या सर्वांना इतिहास माहिती आहे. पण तुम्ही जरा बारकाईने इतिहास वाचला तर हे आपलं मराठी राज्य का गेलं? तर आपल्यात एवढे मतभेद झाले, पेशव्यांच्या घराण्यातही मतभेद झाले, होळकर असतील, गायकवाड असतील, शिंदे असतील, यांना देखील एकत्रित करण्याचा प्रयत्न त्यावेळी झाला. या देशातल्या सगळ्या राज्यांना एकत्रित नाना फडणवीसांनी करून ब्रिटिशांच्या विरोधी लढाई केली. असा सगळा आपला प्रचंड मोठा इतिहास आहे जो देशातल्या कुठल्याही राज्यातल्या, मग गुजराती असं म्हणू शकत नाहीत, उत्तर प्रदेशचेही लोक म्हणू शकत नाहीत, राजपुतानातलेही लोक असं म्हणू शकत नाहीत, पण महाराष्ट्रातली मराठी माणसं हे सांगू शकतात की आम्ही या देशावर राज्य केलेलं आहे आणि त्यासाठी सगळ्यांचा सहभाग होता. आणि शाहू महाराज सुरुवातीला होतेच, पण त्यानंतरच्या काळामध्ये पुण्यातून राज्याची सूत्र हलत होती आणि या देशाचा कारभार देशात सर्व तऱ्हेनं विस्तारित व्हावा हा प्रयत्न पुण्यातून झाला, हे आपल्याला नाकबूल करून चालणार नाही. आता अलीकडं वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झालेली. आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आहे आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो. हे दुर्दैवाने आपण या देशात पाहायला लागलो. दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो. दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही. ही खुंदाट सगळ्यांनी बांधली पाहिजे. आज दुर्दैवाने या देशात जाती जातीत, महाराष्ट्रात तर जाती जातीमध्ये द्वेष पसरायला लागलेला आहे. आपण गुण्यागोविंदाने राहणारे यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली गुण्यागोविंदाने राहत होतो. अनेक ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून काम करणारे अतिशय कर्तबगार असे अधिकारी महाराष्ट्राला या समाजातून आलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi.